त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पिंप्री येथील अनुदानित प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेत मोठ्या उत्साहात भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्र्यंबकेश्वर युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष दिलीप मुलाने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर विद्यार्थ्यांनी भारताचे राष्ट्रगीत आणि भारताचे राष्ट्रीय गीत त्याचप्रमाणे देशभक्तीपर गीते सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. त्यासोबतच देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर करत अनोख्या पद्धतीने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तसेच पाचवी ते आठवी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शिक्षक श्रीमती देवरे मॅडम, श्री सानप सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला असून स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार देखील आश्रमशाळेच्या वतीने मानण्यात आले. याप्रसंगी कैलास पाटील, जयश्री पाटील यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ मंडळी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सभी हम एक हैं, आवाज दो हम एक हैं,
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.